पैठणच्या जगप्रसिद्ध संत ज्ञानेश्वर उद्यानाला गेल्या एक वर्षात 2.75 लाख पर्यटकांनी भेट दिली असून त्या माध्यमातून 75 लाख रुपयाची तिकीट वसुली झाली आहे. तत्कालीन मंत्री संदीपान भुमरे व पैठणचे आमदार विलासबापू भुमरे यांच्या पाठपुराव्यानंतर उद्यानाच्या नूतनीकरणासाठी करोडो रुपये प्राप्त झाल्यानंतर संत ज्ञानेश्वर उद्यान गेल्या वर्षी 26 जानेवारीला सुरू करण्यात आले होते. काल 26 जानेवारी रोजी बंद पडलेले उद्यान सुरू होण्याला एक वर्ष पूर्ण झाले असून या एक वर्षात राज्यातील 2.75 लाख पर्यटकांनी भेट दिली असून उद्यान प्रशासनाकडे 75 लाख रुपयाचा गल्ला जमा झालाय. या निमित्ताने संत ज्ञानेश्वर उद्यान विकास समितीच्या वतीने भेट देण्यासाठी आलेल्या पर्यटकांचा पुष्पगुच्छ आणि शाल देऊन सस्नेह स्वागत करण्यात आला. समितीचे रमेश लिंबोरे, संतोष गव्हाणे, शिवाजी गाडे, रमेश शेडके, बाळू आहेर, बजरंग काडे, गुरुनाथ करकोटक या समितीच्या सदस्यांनी पर्यटकांचे स्वागत करून उद्यानाची नूतन वर्षपूर्ती साजरी केली. 10 news sahyadriसाठी ब्युरो चीफ शिवाजी गाडे, पैठण, छत्रपती संभाजीनगर.
नमस्कार मित्रांनो, पैठण येथील जगप्रसिद्ध श्री संत ज्ञानेश्वर उद्यानाला आज एक वर्ष झाला आहे. एक वर्षापूर्वी हे उद्यान पुन्हा चांगल्या स्थितीमध्ये सुरू करण्यात आलं होतं आणि त्या घटनेला एक वर्ष आज पूर्ण झालं आहे. या एक वर्षामध्ये महाराष्ट्रातील 3 लाख पर्यटकांनी या संत ज्ञानेश्वर उद्यानाला भेट दिली असून आत्तापर्यंत 75 लाख रुपयापेक्षाही जास्त गल्ला पर्यटकाच्या माध्यमातून या संत ज्ञानेश्वर उद्यानाला मिळाला आहे. या वर्षपूर्तीबद्दल आज संत ज्ञानेश्वर उद्यानाला भेट देण्यासाठी येणाऱ्या तमाम पर्यटकांचं स्वागत पैठण संत ज्ञानेश्वर उद्यान विकास समितीच्या वतीने आज सर्व पर्यटकांचं स्वागत पुष्पगुच्छ देऊन करण्यात आलंय. या सर्व पर्यटकांचं, महाराष्ट्रातून येणाऱ्या तमाम पर्यटकांचं पैठण उद्यान समितीच्या वतीने खूप खूप स्वागत आहे. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्वात मोठे उद्यान आपण ज्या ओळखलं जाणारं संत ज्ञानेश्वर उद्यान हे क्षेत्रफळाच्या दृष्टीने म्हणजे 310 हेक्टरवरती पसरलेलं आहे आणि एकेकाळी हे महाराष्ट्राचं एक प्रमुख आकर्षणाचं पर्यटनाचं केंद्रबिंदू होतं. खरं तर या ठिकाणी असणारे संगीत कारंजे हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बघण्यासाठी अनेक देशभरातून लोक येत होते आणि महाराष्ट्रात हे एकमेव स्थळ असं होतं की इथलं संगीत कारंजे हे मुख्य आकर्षण होतं. याचबरोबर या ठिकाणी अनेक चित्रपटाचे शूटिंगही झालेले होते आणि मराठवाड्यामध्ये एक प्रमुख पर्यटन केंद्र होणार होतं. परंतु मध्यंतरी काही कारणामुळं दुर्लक्षित झाल्यामुळं हे उद्यान बंद पडलं होतं आणि जवळपास 8 ते 10 वर्षे उद्यान बंद होतं. तर त्यावेळेस उद्यान विकास समिती, मी पैठणकर ग्रुप, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पत्रकार बांधव, विविध मीडिया, पैठणकरांचा एक उत्स्फूर्त प्रतिसाद मिळून एक सकारात्मक आंदोलन या ठिकाणी करण्यात आलं. खरं तर या आंदोलनाला प्रतिसाद म्हणून माननीय आमदार विलासबापू भुमरे, माननीय खासदार संदीपानजी भुमरे साहेब यांनी यासाठी एक भरीव निधी या ठिकाणी आणला 27 कोटीचा पहिल्या टप्प्यामध्ये. खरं तर याचा एक मोठा प्लॅन हा तयार आहे आणि तो जो 150 कोटीचा प्लॅन आहे तो मंजुरीच्या स्तव शासन स्तरावर आहे. परंतु या 27 कोटीच्या कामामध्ये उद्यान आहे त्या स्थितीमध्ये सुरू करावं ही जी उद्यान विकास समितीची मागणी होती ती गेल्या 26 जानेवारीला पूर्णत्वास आली आणि 26 जानेवारी ते 26 जानेवारी आज त्याला एक वर्ष होत आहे. या ठिकाणी जवळपास 3 लाख पर्यटक या वर्षामध्ये त्यांनी भेटी दिलेल्या आहेत आणि 1 कोटीच्या जवळपास महसूल या उद्यानाला मिळालं आहे. या ठिकाणी ॲडव्हेंचर पार्कचं काम पूर्ण झालेलं आहे, तेही लवकरात सुरू होणार आहे. आणि या उद्यानाचा जो विकास आराखडा आहे तो विकास आराखडा लवकरात लवकर मंजूर करावा, या विकास आराखड्याचं पद्धतीने या उद्यानामध्ये काम व्हावं आणि एक पर्यटनाच्या दृष्टीने मराठवाड्यातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र देशातून लोक या ठिकाणी पर्यटनाच्या दृष्टीने येतील या हेतूने आणि इथला व्यापार उद्यमही मोठ्या प्रमाणावर वाढतोय आणि पहिल्यासारखं वैभव, गतवैभव या उद्यानाला प्राप्त होईल अशी आशा मी पैठणकरांच्या वतीने करतो. धन्यवाद.